हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. आज आमच्याकडे आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम. आता तुम्हाला आम्ही थोडंसं दाखवते की कशा कशा तयारी केलेल्या आहेत आम्ही, कसं डेकोरेशन आहे, काय आहे, थोडंसं दाखवते. छोटीशी झलक बघून घ्या. अजून तयारी करायची आहे, चालू आहे, लास्ट टचअप राहिलेला आहे. हे बघा कसे छान पतंग लावलेले आहेत आम्ही मस्त. आणि ही आमची वान नाही दाखवणार मी. हे बघा अशी, हे बघा बोरणांची तयारी. आणि ही आमची छोटीशी गार्गी. गार्गी हॅलो करा. हॅलो, आमच्या गार्गीचं बोरनान आहे आज. हे बघा आमची तयारी कशी आहे, मस्त ना? कसं वाटतंय, कसं वाटतंय, कसं वाटतंय? हा आमचा क्लब हाऊसचा एरिया आहे. तिकडे माझी मैत्रीण रांगोळी काढते आणि संध्याकाळ असल्यामुळं मुलं आजूबाजूला खेळत आहे. आम्हाला तयारी करायलाही वेळ जातो आहे, कारण आम्हाला वरती जाऊन आमची स्वतःची तयारी करायची आहे. आम्ही बिफोर आफ्टरसाठी तो व्हिडिओ केला आणि मी आता फायनली रेडी झालेली आहे. काय नाही, साधाच मेकअप केला आहे कारण खूप घाई झालेली आहे. गार्गी, गार्गी. हो हो हो. कसं आहे ना, कामाच्या गडबडीमध्ये थोडंसं व्हिडिओ राहिलेच नाही करायची व्यवस्थित, पण म्हटलं चला जसा आहे तसा व्हिडिओ करूया, कारण ह्या आठवणी आहे.
त्या कशा आहेत, कशा आम्ही अरेंज केल्या होत्या, सगळ्या मैत्रिणींनी आम्ही काय काय ऑर्डर केलं होतं, सगळ्या गोष्टी कशा जुळून आल्या होत्या, हे साठवून ठेवणं, हे सगळं सेव्ह ठेवणं हे मला खूप छान वाटतं आणि खूप महत्त्वाचं वाटतं.
वैशाली, हॅलो वैशाली, बिर्याणी खाते? तुम्ही खाल्ली का बिर्याणी?
कारण कसं होतं, एकत्र आपण जरी राहत असलो तरी आपण दुसरीकडे शिफ्ट होतो किंवा बाहेर गावाला जातो किंवा <clears throat> आपण कुठेही कामानिमित्त बाहेर पडतो, त्याच्यामुळे ह्या आठवणी आपल्याला खूप आनंद देतात. एकत्र राहण्यामुळे आपल्याला खूप छान वाटतं आणि हळदी कुंकू हे निमित्त असतं, एकत्र येणं, मजा करणं, फोटो काढणं हा तर सगळ्यांच्या आवडीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण अशा छोट्या छोट्या गोष्टी कॅच करत राहा, आनंद घेत राहा. प्रत्येक क्षणी फिल्टर असणं गरजेचं नाही, फिल्टर नसला तरी जे काही तुमचं नॅचरल लुक आहे, जे काही विदाऊट मेकअप लुक आहे ते खूप गरजेचं आहे. मी तर खूप फोटो काढले माझ्या मम्मीसोबत, माझ्या वहिनीसोबत, खूप मजा केली, खूप एन्जॉय केलं, आठवणी सोबत ठेवल्या. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसंच तुम्ही तुमच्या हळदी कुंकाचा ब्लॉगसुद्धा बनवू शकता. कारण कसं आहे, बऱ्याच वेळा गोष्टी आपण ठरवतो पण त्या साठवूनही ठेवल्या पाहिजे, फोटोच्या रूपामध्ये, व्हिडिओच्या रूपामध्ये एकत्र आणल्या पाहिजे. तर मग काय होतं ना, आपल्या ज्या जवळपासच्या व्यक्ती असतात त्या आपल्यासोबत असतात, त्याच्यामुळं व्हिडिओ करायलाही छान वाटतं. तुम्ही मजा घ्या, मजा करा, व्हिडिओ करा, तुम्हाला जे पटतंय ते करा, पण नक्की करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.